I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. सर्वोदय वेलफेअर असोसिएशनचा रौप्य महोत्सव संपन्न.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
पेणमध्ये म्हाडा वसाहत येथे सर्व वेलफेअर असोसिएशन रौप्य महोत्सव कार्यक्रम संपन्न झाला. गेली पंचवीस वर्षे असोसिएशनचे अध्यक्ष श्री अरुण पाटील कामकाज सांभाळत आहेत. सर्व कार्यकर्त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. सकाळी दहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत दिवसभर हा कार्यक्रम चालू होता. सकाळी दहा श्री व सौ सुनील टाकळे यांच्या शुभ हस्ते पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला अनेक दिग्गज लोकांची उपस्थिती होती. श्री सुभाष म्हात्रे साहेब, माजी तहसीलदार, सौ म्हात्रेताई यांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ भेट देऊन सत्कार करण्यात आला. श्री डी पी म्हात्रे, सेवानिवृत्त जज साहेब, पी डी पाटील, अध्यक्ष सार्वजनिक विद्यामंदिर, सौ वैशाली पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या, श्री पिंगळे, केंद्रप्रमुख या सर्व लोकांनी गेली पंचवीस वर्ष अरुण पाटील साहेबांवर विश्वास ठेवून कामकाजास त्यांच्या हातात दिले. सर्व कार्य करणे, सादर कार्यक्रम पार पाडण्यासाठी सगळ्यांचा मोठा सहयोग होता. श्री हका पाटील, श्री आप्पा भोईर, श्री दीपक ठमके, श्री चारुदत्त पाटील sir, Shri Sunil Takale, Shri V K Mhatre sir, Sainath Patil sir, Shri Gawand, Shri Rohidas Mhatre, Shri Vishwanath Kothekar, सौ कल्याणी पाटील चौकांचन, धुमाळ वनिता पाटील, सौ ठमके इत्यादी सर्व कार्यकर्ते, कार्यकारिणी, सर्व महिलांनी मोठा सहयोग दिला. श्री मिलिंद मोहिरे यांनी महाप्रसाद, मठ्ठा, पुलाव इत्यादी सुगरण जेवण दिले. पेणच्या माजी नगराध्यक्ष सौ प्रीतमताई पाटील यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या व शेवटी आभार मानून कार्यक्रम संपन्न केला.
गेले पंचवीस वर्ष अव्याहत संस्थेची सेवा करतात. अ, त्यामुळं हा त्यांचा दिवस आज फार उत्साहाचा आणि प्रेमाचा दिवस. सर्वांचं प्रेम हे त्याच्यात दिसून येत आहे. त्यांना ओवाळणी होत आहे, <laughs> ओवाळणी होत आहे. दोघांनाही हळद कुंकू लावा. त्यांना संस्थेतर्फे छोटीशी भेट देण्यात येत आहे.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणिया, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा.
म्हाडामध्ये मच्छरांचा खूप उपद्रव झालेला आहे, साथीचे रोग पसरलेले आहे, फवारणीवाला येत नाही, नाहीतर मोर्चा काढू. सर्वोदय सोसायटी अरुण पाटील. तिसऱ्या दिवशी बघावं तर सेचच्या शेतकऱ्यांची पिटिशन अशी दाखल झालेली आहे आणि त्याचा असं असं आहे, हा एक त्याच्यामध्ये मेसेज. लोक गुड मॉर्निंगचा मेसेज पाठवतात, कोण गुड नाईटचा मेसेज पाठवतात, कोण वेगवेगळ्या प्रकारच्या इंटरनॅशनल डे, किती इंटरनॅशनल डे, तीनशे पासष्ट दिवस असतात, त्याचे काहीतरी एकमेकांचे चोरलेले मेसेज, फॉरवर्ड केलेले मेसेज पाठवत असतात. पण अरुण पाटील मात्र स्वतः तयार केलेला मेसेज पाठवतात, एवढे नाही, स्वतः तयार केलेला.
कुठल्याही संघटनेचे म्हणा की अध्यक्षपद स्वीकारताना ती जबाबदारी फार मोठी असते. आता मी देखील शंभर मॉर्निंग वॉकर सदस्य मंडळाचा मी अध्यक्ष आहे. ती कसरत पार पाडताना काय प्रयत्न करायला लागतात हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. अरुण पाटील हे नुसतेच म्हाडाचे अध्यक्ष नाहीत, तर ते समाजाचा विकास कसा होईल, समाजाकरता काय करता येईल यासाठी नेहमीच प्रयत्न करत असतात. एशी प्रकल्पामध्ये त्यांनी शेतकऱ्यांची बाजू घेऊन शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांना परत मिळाव्यात याच्याकरता हायकोर्टामध्ये रीट दाखल केलेलं आहे. हे काम त्यांचं कौतुकास्पद आहे. त्यासाठी त्यांनी वेगळी संघटना स्थापन केली. मला सांगितले की साहेब तुमच्या संघटना आहे ती मला मान्य आहे, परंतु हायकोर्टात गेल्याशिवाय याचा निकाल होणार नाही, म्हणून आम्ही वेगळी संघटना केली, तुमची काही हरकत नाही ना? म्हटलं अजिबात नाही. ज्या तुमच्या प्रयत्नाने शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत असेल तर निश्चितपणे सर्व शेतकरी तुमच्या पाठीशी, तुमच्या संघटनेत सामील होतील याचा मी तुम्हाला विश्वास देतो.
आपलं म्हणणं काही नाही, कुणाच्या कोंबड्याने उजाडलं पण उजाडलं पाहिजे एकदा. कुणाचा कोंबडा हरवला हे प- हे महत्वाचं नाही, पण उजाडणं हे महत्वाचं आहे. शेतकऱ्यांचं काम होणं महत्वाचं आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणं महत्वाचं आहे आणि ते.
अ, साहेब, आज गुणगौरव सत्कार सोहळा आपल्या असोसिएशनच्या मार मार्फती होत आहे, काय सांगाल तुम्ही?
मी असे सांगू इच्छितो की जी संस्था आमची सर्वोदय नगर वेलफेअर असोसिएशन हिला पंचवीस वर्ष पूर्ण झालीत, रौप्य महोत्सव वर्ष आहे. त्या निमित्ताने हा त्या संस्थेचा अध्यक्ष मी आहे, अरुण मधुकर पाटील. आणि सतत पंचवीस वर्ष या सर्व सभासदांनी मलाच अध्यक्षपद ठेवलेलं आहे. इतर इच्छुक होतात पण त्या सर्वांना अरुण पाटीलच हवा असतो म्हणून मी आहे. आणि या पंचवीस वर्षात हे गणेश मंदिर, हा सभागृह, आमचं वाचन, आमचं ऑफिस, त्याचप्रमाणे थीम पार्क, ही गार्डन, तसेच रस्ते, गटारे, स्ट्रीट लाईट या अत्यावश्यक सेवा आहे, पाणी, पाण्याची टाकी, या ज्या अत्यावश्यक लागतात सेवा, त्या सर्व सेवाचा आम्ही सतत पाठपुरावा केला पंचवीस वर्ष. आणि पंचवीस वर्षात या स-, बहुतेक सेवा आम्ही नव्वद टक्के पूर्ण केल्या आहेत, दहा टक्के राहिलेल्या आहेत. दहा टक्के आम्ही गटारं आणि रस्ते या वर्षात निश्चित करू. त्याचप्रमाणे माझा पुढे असा मानस आहे की हे गणेश मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे आणि याचा सभामंडप इथे बांधायचा आहे. असा आमच्या दोन वर्ष आम्हाला प्रोव्हिजन म्हणजे योजना करायच्या आहेत. तसेच जे सभासद आहे माझे मित्र आहेत, चारुदत्त पाटील आहेत, विश्वनाथ शेठ आहेत, प्रकाश पाटील आहेत, हाका पाटील आहेत, अप्पा भोईर आहेत, रोहिदास म्हात्रे आहेत, टाकळे आहेत, गावंड आहेत, मोहीर आहेत, रोहिदास म्हात्रे आहेत, ठमके आहेत, परत इतर सर्व जे आहेत माझे सहकारी ते चांगल्या प्रकारे सहकार स्वतः म्हणून जातीने लक्ष घालतात. त्यांनी प्रत्येक वेळी मध्ये लोकांची गैरसमज झाली की पंचवीस वर्ष झाले आता अध्यक्ष बदलूया, तर आज पंचवीस वर्ष झाले ते थांबले नाही, आम्हाला सोडून गेले ते त्यांच्या दुर्दैवाने, त्यांना आम्ही काय घालवले नाही, ते स्वतःहून गेले. मी तर असं आवाहन करेल, ज्यांना काही पदासाठी गेले ते नको, पण बिनपदासाठी गेले त्यांनी परत आज सगळे आलं आता हरकत नाही, अशी मी त्यांना कामगार दिनेमध्ये त्यांना सदिच्छा देतो, इच्छा कर व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ही जे आता इथे बसले वगैरे, आज मी सतत पंचवीस वर्ष आमचं कार्य असं एक दर महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन असा चांगला सुयोग साधून आम्ही दरवर्षी त्याच तारखेला करतो कार्यक्रम. महाप्रसाद, सत्यनारायणाची पूजा, या ज्या गोष्टी आहेत आपल्या त्या नेहमीप्रमाणे आपल्या सुरू असतात. अजून आम्हाला हे जे काही काही मोठमोठी कामं करायची आहेत, त्या इथे एक व्यायामशाळा पाहिजे मुलांसाठी, ती आम्ही या बांधण्याचा प्रयत्न करीत आहोत. लोकप्रतिनिधीकडून वर्गणी करून व्यायामशाळा ही आमच्या बांधण्याचा विचार आहे. त्याचप्रमाणे एक इथे छोटंसं आता एक आलं आपला दवाखाना म्हणून हॉस्पिटल, तिथे जातात लोकांना एखादा चांगला डॉक्टर आला तर इथल्या इथे लोकांना सेवा मिळेल. पेठमध्ये जा, रिक्षा आहे त्यावेळी मिळत नाही. तर एखादा दवाखाना इथे जर सुरू झाला चांगल्या प्रकारे तो म्हणजे अत्यावश्यक सेवेसाठी कोणाला अटॅक येतो, काय येतो, अशा दृष्टीने तोही आमचा प्रयत्न आहेच. त्याचप्रमाणे हा त्याचप्रमाणे सर्व आम्ही वार्षिक सण साजरे करतो. होळी उत्सव साजरा करतो, गोविंदा उत्सव साजरा करतो. त्याचप्रमाणे नवरात्र नऊ दिवस आमचे युवक मंडळ चांगल्या प्रकारे साजरा करतो. आमच्या इथे युवक मंडळ आहे, महिला मंडळ आहे, त्यांचाही नेहमी मला सहकार्य मिळतो. आमची जी बॉडी आहे सर्वोदयनगरची, सल्लागार आहेत आमचे विश्वनाथ शेठ, अशा लोकांचा चांगला सल्ला आम्हाला मिळत असतो नेहमी. आक्रमक सल्लागार आमच्याकडे आहे, त्यामुळे ते कोणाची तशी अन्यायाविरुद्ध लढणारी माणसं आपल्याकडे आहेत, त्याचप्रमाणे चांगलं काम करणारी माणसं आहेत आपल्याकडे सगळी. हा नागरी सुविधा आपण चांगल्या प्रकारे दिलेल्या आहेत. इथे पहिला आम्ही आलो तेव्हा इथे रस्ते नव्हते, गटर नव्हती, लाईट्स नव्हत्या, पिण्याचं पाणी नव्हतं. त्या अत्यावश्यक सेवा आम्ही स्वरा हे देऊन, संधी देऊन, म्हणजे हाती घेऊन त्या पूर्ण केल्या. ते आम्ही दोन दोन वर्ष नगरपालिकेला टॅक्स दिला नाही, पण आम्हाला पहिल्या अत्यावश्यक सुविधा मिळाल्या, त्यामुळे नगरपालिकेला पण जाग आली. इथे जे धुपे साहेब होते त्यांनी गार्डन बांधायला आम्हाला मदत केली. त्यावेळी शृंगारपुरे नगराध्यक्ष होते, त्यांचंही सहकार्य मला लाभलं. त्याचप्रमाणे प्रीतमताई पाटील आणि रविशेठ आमदार यांच्यातून निधीतून रस्ते गटारीची कामं झालेली आहेत. ते थीम पार्कलाही त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.